तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर इथे आणलेलं आहे चिकन. तर मी आज तुम्हाला चिकनची भाजी बनवून दाखवत आहे. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. तर एक किलो चिकन आहे आणि इथे मी आलं, लसण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेतलेली आहे, दोन टोमॅटो आणि इथे मी कांदा, दोन कांदे छान भाजून घेतलेले आहे आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट बनवली आहे. आणि भाजीत टाकण्यासाठी दही. तर इथे मी पातेलं ठेवलेलं आहे मोठं आणि त्याच्यामध्ये चार पळ्या तेल घातलेलं आहे आणि दोन मोठे कांदे घातलेले आहेत. आता आपल्याला हे गोल्डन होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. तर इथे कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा पण आपला छान लाल झालेला आहे. आता आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेऊया आणि हे पण तेलामध्ये छान भाजून घेऊया. हे छान भाजून झाल्याच्या नंतर आपण घालूया टोमॅटो. तर इथे मी दोन टोमॅटो घातले आहेत आणि तेही तेलामध्ये छान नरम करून घेऊया. तर टोमॅटो पण छान नरम झालेला आहे आपला. तर आता त्याच्यामध्ये घालूया एक चम्मच हळद, दोन चम्मच धने पावडर, लाल तिखट पण घालणार आहे दोन चम्मच, एक अडीच चम्मच घातला आहे मी, आणि चवीपुरतं मीठ. तर दोन चम्मच मीठ घातलं आहे. आता हे पण मसाले आपण छान तेलामध्ये भाजून घेऊया.
आता हे भाजल्याच्या नंतर हे जे वाटण केलेलं आहे ना ते घालून घेऊया, खोबरं आणि कांद्याचं वाटण पण छान मिक्स करून घेऊया. तर आपल्याला मसाले छान तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बुढाला मसाला लागू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. आता मसाले छान भाजले आहेत. आता घालूया आपण दही. तर इथे मी शंभर ग्राम दही घातला आहे, तेही मिक्स करून घेऊया. एकदम छान आपला मसाला तयार झाला आहे. जे होता ते पण मसाला घालून घेते. तर मसाला पण आपला छान भाजला आहे. बघा तेल पण किती छान सुटत आहे. तर एकदम परफेक्ट झालेला आहे आपला मसाला भाजून. आता आपण याच्यामध्ये घालूया चिकन.
आणि हे हलवून घेऊया. आता हे छान हलवून घेतलं आहे. तर याच्यावर प्लेट ठेवून तर कमी गॅसवर मी छान प्लेट ठेवून आता एक दहा मिनटं शिजवून घेते, म्हणजे चिकनचं पाणी सुटेल त्याला. तर बघा छान चिकनला पण थोडं पाणी सुटलेलं आहे. आता पाणी घालून घेते आणि शिजवून घेऊया. तर एवढ्या चिकनसाठी मी एक जग पाणी घातलं आहे, कारण आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. आता प्लेट ठेवून देते. तर एक दहा मिनटं मी आणखी शिजवून घेणार. बघा आपली भाजी किती शिजून छान झालेली आहे. तर इथे मी आता अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि आता एव्हरेस्टचा चिकन मसाला घालूया. भाजी होत आल्याच्या नंतर एकदम लास्टला घालायचे. तर हलवून घेऊया हे. तर एकदम भाजी आपली झालेली आहे रेडी. कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.